श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला महादेवाला कोणते फूल अर्पण केल्याने कोणते फळ प्राप्त होत असते, तसेच लग्न जमण्यामध्ये काही अडचणी येत असतील, त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी आणि रोगमुक्त होण्यासाठी काही खास उपाय जर आपण या श्रावण महिन्यामध्ये केले तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर हे उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला महादेवाला कोणते फूल अर्पण केल्याने कोणते फळ प्राप्त होते, त्यामध्ये पहिलं आहे लाल किंवा पांढऱ्या रुईचे फूल जर आपण अर्पण केले तर त्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. यानंतर जर आपण चमेलीचे फूल अर्पण केले तर हे वाहन आणि सुख प्राप्त होते. शमी वृक्षाचे पान जर आपण अर्पण केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. यानंतर बेलाचे फूल आणि पान जर आपण अर्पण केले तर सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. यानंतर जाई जुईचे फुलं जर आपण अर्पण केले तर घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. यानंतर कन्हेरीचे फूल जर आपण अर्पण केले तर नवीन वस्त्र आपल्याला प्राप्त होतात. यानंतर प्राजक्ताचे फुलांनी आपण जर महादेवाची पूजा केली तर सुख संपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतर धोत्र्याचे फूल आपण अर्पण केले तर महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. यानंतर जर आपण दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केली तर आपले आयुष्य वाढते. या उपायांनी प्रसन्न होऊन महादेव आपल्याला फळ देत असतात. आता यानंतर आपण जर दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पानं जर शिवलिंगावर अर्पण केली तर या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावण महिन्यात तुम्हाला दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर ते नाहीशी होईल. यानंतर जर लग्न जमण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर ते केशर मिश्रित दूध आपल्याला अर्पण करायचे आहे. या उपायाने लवकरात लवकर लग्नाचे योग जुळून येतील. त्यानंतर श्रावणामध्ये आपल्याला दररोज नंदीला हिरवा चारा टाकायचा आहे, जेणेकरून महादेव आपल्यावर ते प्रसन्न होतील. यानंतर श्रावणात गरिबांना अन्नदान करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता राहणार नाही, तसेच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळेल. यानंतर श्रावण महिन्यात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करून काळे तीळ अर्पण करा. त्यानंतर मंदिरात बसूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करा. या उपायाने मानसिक शांती लाभते. त्यानंतर श्रावणात एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाच्या गोळ्या तयार करून खाऊ घाला. हा धन प्राप्तीसाठी अत्यंत सोपा उपाय आहे.
त्यानंतर आता उत्पन्न वाढीसाठी तुम्ही श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर ते दिसत असेल. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि प्रत्येक मंत्राच्या नंतर पारद शिवलिंगावर ते एक बेल अर्पण करायचं आहे. म्हणजेच हा मंत्र म्हणत आपल्याला एकशे आठ वेळा आपल्याला बेलाचे पानं जे आहे ते अर्पण करायचे आहे. बिल्वपत्राच्या तीन पानावर ते आपल्याला एम, ह्रीम आणि श्रीम असे लिहायचे आहे. कोणत्याही तीन पानांवर ते तुम्हाला हे तीन अक्षर काढायचे आहे आणि त्यानंतर शेवटचे एकशे आठ बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्यानंतर जो शेवटचं बेलाचं पान राहील ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि देवघरात ठेवायचं आहे. दररोज त्या बेलाच्या पानाची आपल्याला पूजा करायची आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या उत्पन्नात वाढ होईल. त्यानंतर ज्यांना कोणाला संतान प्राप्ती नाही, अपत्य प्राप्तीसाठी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करायची आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे अकरा शिवलिंग तयार करायचे आहे. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमहिमा स्त्रोत म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केल्यानंतर आपल्याला ते पाण्याचा काही भाग जो आहे तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. हा उपाय नियमितपणे एकवीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. यानंतर कुठल्याही प्रकारच्या रोगमुक्त होण्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यात सोमवारी पाण्यामध्ये दूध आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम जूसह या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर महादेवाकडे रोग निवारण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या उपायाने आजार बरा होण्यास मदत होत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही अडचण असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे काही उपाय जे आहे ते नक्कीच करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.